नमस्कार मित्रांनो, मी Samarth Patil, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. तर आपले चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर किती महिने झाले तर ब्लॉग नव्हता बनवला, तर चला तर ब्लॉग आता बनवते. आणि कंटेंट आजचा आहे टॉपिक आपण केलेली आहे नवीन खरेदी GoPro. तर चला तर तुम्हाला दाखवत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू शकता GoPro Black 3 आहे तर घेतलेला. हे साईडचे बघू शकता, आधीच अनबॉक्सिंग केलेले आहे शॉपमध्ये. तर आता दाखवते तुम्हाला. स्टँड मिळतंय वॉटरप्रूफ पाण्यासाठी. GoPro बघा. तर आता तुम्हाला मी ऑन करून दाखवतोय. हे बघा मित्रांनो, ऑन क्लिअरिटी बघा कसले. कॅमेरामॅन इथं फिरव. तर याच्यासोबत तुम्हाला टूल्स मिळतात, टूल्स, आणि इथं चार्जिंग पॉइंट. आणि इथं आता आपण बघूया, इथं हेल्मेटसाठी लावासाठी आणि दुसरा एक ट्रॅप हेल्मेटसाठी लावासाठी, बाकी काय नाही. आणि इथं बघू शकता GoProची खास करून बॅटरी याच्यासोबत मिळत नाही मित्रांनो, बॅटरी ही विकत घ्यायला लागते. बघू शकता तुम्ही कशी आहे बॅटरी, ही बघा GoProची बॅटरी चार्जिंगची. तर आता आणि दुसरी एक तुम्हाला सेल्फी स्टिक दाखवत आहे. ही बघू शकता तुम्ही सेल्फी स्टिक. आता ही बघा किती लांब होते, एवढी लांब होते सेल्फी स्टिक. आणि यो आहे GoProचा केस, याच्यावरती लावासाठी GoProला तुम्हाला दाखवत आहे लावून. स्टॉप कर मित्रांनो, हे बघू शकता असा असेंबल झाल्यावर दिसतंय. आणि अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ ब्लॉगिंग करू शकता. तर ब्लॉगिंगसाठी हा खास आहे, इम्पॉर्टंट. सबस्क्राईब कमी आहेत, यो माझा नाही मित्रांनो, माझ्या मामाचा आहे. कॅमेरामॅन इथं फिराव, तर मामा इथं इथं, तर मामाचं सबस्क्राईब करा. संदीप घरत 3137 हे युट्यूब चॅनल आहे, जावा लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. सबस्क्राईब कमी आहे तेव्हाच खरेदी नवीन टॉपची डायरेक्ट क्वालिटी दिसली पाहिजे, खतरनाक नाद करते काय, GoPro घ्यायलाच लागतंय. बघा आता तुम्हाला स्टॉप कर, कशी क्लिअरिटी येते ते नक्की सांगा तुम्ही GoProशी. आणि लवकर लवकर संदीप घरत 3137 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आताच बस स्टार्ट केलाय, लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि कशी क्लिअरिटी येते ते नक्की सांगा GoProची. तर नक्कीच तुम्हाला अशी क्लिअरिटी गवल. आणि अनबॉक्सिंग व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आता ही व्हिडिओ मोबाईल मधनं दाखवीन तुम्हाला. तर चला मित्रांनो, जर आपली अनबॉक्सिंगची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले सगळे व्हिडिओ आणि ब्लॉग बघा, कारण की आपला 3000 वॉच टाइम कंप्लीट झाला पाहिजे. 3000 जर आपला वॉच टाइम कंप्लीट झाला तर मित्रांनो, आपल्याला यूट्यूब पेमेंट मिळेल. तर लवकरात लवकर आपल्या ब्लॉग बघितले असेल तर वेगळे फोनातनं बघा, आपले तुमचे स्वतःतले फोनातनं बघा, टीव्ही बघा, पण बघा आणि सबस्क्राईब करा लवकरात लवकर. जर नक्की कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला अनबॉक्सिंगचा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. आता ही व्हिडिओ तुम्ही बघत आहात ती GoPro शूट होत आहे. भेटूया.